अनेक वर्षांपासून असलेला धनुष्यबाणाशी मतदारांचा संबंध आहे आणि निवडणुकीमध्ये जोरात चालणार आहे. सध्या राजकारण्यांकडून कांदा निर्यातीचं राजकारण केलं जात आहे. कांदा निर्यातीचा निर्णय सर्वांसाठी होतो. शरद पवार साहेब यांनी अमित शहा यांच्याकडे प्रस्ताव दिला होता आणि आम्हाला सत्तेत सहभागी करून घ्या. उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यायला लावला होता. राजीनामा दिल्यानंतर आम्ही आपल्या सोबत येऊ, हे सर्व राजकारण शरद पवार आणि संजय राऊत यांनी केलं, असे गंभीर आरोप देखील संजय शिरसाट यांनी शरद पवार आणि संजय राऊत यांच्यावर केले आहेत.
ठिकाणी सभा होणार आहेत. 9 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब गंगापूर, वैजापूर आणि कन्नड या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. त्यांचा टाईम जवळपास संध्याकाळी 4, 6, 8 असा असणार आहे. आम्ही मागणी केलेली की 10 तारखेला माननीय राज ठाकरे साहेबांची सभा ही या शहरात व्हावी. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा मागितलेली आहे. अनेक नेत्यांच्या सभेची आम्ही मागणी केलेली आहे. शिवसेना, भाजप आणि इतर पक्षांचे नेते यांनी सर्वांनी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये सभा घ्यावं असा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आमची तयारी सुरू आहे.
ठाकरे गटाकडून जे आहेत आता उमेदवारी अर्ज भरला जाणार, शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. मात्र तुमचा अजून राजन विचारे जे ते अजून फॉर्म भरणार आहेत, पण तुमचा निश्चित नाही अजून ठाण्याचा उमेदवार.
यांना पळू द्यावं, यांना ज्या काही स्पीडने पळायचं पळू द्या, एकदा थकतील एका ठिकाणी बसतील, परंतु शर्यत आम्ही जिंकणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.
एक विषय असा आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या गटाकडून या गटाकडे बोट दाखवत असं सांगितलं जात आहे की धनुष्यबाण हे चिन्ह आमचं आहे, धनुष्यबाणावरच मतदान करा असं सांगितलं जातं आहे. आणि तसं
अहो, अनेक वर्षाचा असलेला हे संबंध शिवसेना प्रमुखाने ज्या धनुष्यबाणाची निर्मिती केली किंवा जे चिन्ह घेतलं, ज्या रामाचा बाण धनुष्यबाण म्हणून मानलेला आहे आणि शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही चाललो आहे. मनामध्ये सर्वांच्या धनुष्यबाण वसलेला आहे. म्हणून किती जरी विरोधी पक्षाचे नेते बोलत जरी असले तर त्यांनाही माहिती धनुष्यबाण हा आपला आहे आणि त्याला मतदान केलं पाहिजे. म्हणून आता महायुतीमध्ये धनुष्यबाण हा जोरकसपणे चालणार आहे आणि महायुतीचे सर्व उमेदवार जसे निवडून येतील त्यामध्ये शिवसेनेचा वाटा हा मोठा प्रामुख्याने मोठा असणार आहे.
कांदा निर्यातीवरून आता कांदा उत्पादक शेतकरी आरोप करतायत की ही शेतकऱ्यांची धुळफेक आहे.
हे धुळफेक करणारे लीडरच लोकांच्या, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतायत. चांगला निर्णय घेतला त्याचं स्वागत करणं सोडून दिलं, धुळफेकीचा आरोप करायला लागले. निर्यात बंदी होती त्या टायमाला बंदी आहे म्हणून धुळफेक करणारे सुद्धा हेच विरोधी पक्षनेते. म्हणून यांना काही करून शेतकऱ्याच्या प्रश्नाशी जाण न ठेवता शेतकऱ्याच्या प्रश्नावर राजकारण कसं करायचं याकडे यांचं लक्ष असल्यामुळं आता लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि जे जे शेतकऱ्याच्या हिताचं असेल ते हे सरकार करणार आहे.
मग हा निर्णय शेतकऱ्यांसाठी कसा योग्य आहे?
निर्यात बंदी उठवली हा योग्य निर्णय नाही आहे.
नाही, पण तो गुजरातच्या शेतकऱ्यांसाठी लाभधारक आहे आपल्या, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तो लाभधारक आहे असं तुम्ही कुणी सांगू शकत नाहीत ना.
असा गुजरात GR मध्ये गुजरात लिहिलंय? नाही नाही नाही, हे गुजरात असं लिहून दिलंय का?
नाही नाही नाही
महाराष्ट्रातल्या नाही तर तमाम देशातल्या शेतकऱ्यांसाठी असलेला तो निर्णय आहे. पांढरा कांदा गुजरातमध्ये पिकतो म्हणजे इतर स्टेटमध्ये पिकत नाही असं जे गैरसमज निर्माण करून देत आहे त्या गैरसमजाला लोक आता बळी पडणार नाहीत. म्हणून निर्णय घेताना हा देशाच्या हिताचा निर्णय घ्यावा लागतो, कोणत्या एका राज्यासाठी निर्णय घेता येत नाही.
नाही, महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कसा फायदा झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, ते सांगा म्हणून.
आता त्याच्यासाठी आमच्याशी चर्चा करा, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
लखनौमध्ये जमीन खरेदीचा मुख्यमंत्री गौप्यस्फोट करणार आहे असं ते म्हणाले जात.
तसं नाही, लखनौमध्ये कुणाची तरी 200 एकर जमीन जप्त झाली असं मुख्यमंत्री म्हणतायत, तर ती कुणाची जमीन आहे आता तुम्हाला माहिती असणार आहे, कारण तुम्ही पण त्याच गोटातले आहात.
कुणाची जमीन जप्त झाली यापेक्षा आता लखनौ किंवा इतरच्या भागामध्ये योगींनी जे काही काम धडाकेबाज कामगिरी सुरू केली ना, त्याच्यामुळं चांगले चांगल्याची पाचर धारणावर याच्यावर बसलेली आहे, पाचर बसलेली आहे.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. मुख्यमंत्र्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे की कुणाची तरी म्हणजे तुमच्यातल्याच कुणाची तरी 200 एकर जमीन आहे ज्या लखनौमध्ये जप्त झाली.
जे असेल त्याची चौकशी होईल, त्याबद्दल मला जास्त माहिती नाही.
Thank you.
Thank you.